इनो बातों से इनो ध्यानों से मुझको लेना क्या, मैं तो दीवाना राम का दीवाना, मैं तो दीवाना राम का दीवाना.
काही नाही, कीर्तनाला उभे होते महाराज. ते मी काय आलो त्यांच्या बरोबर आणि बसलो होतो, पण ते चोपदारांनी त्यांच्याजवळ मला घेऊन गेले आणि तिथे स्टेजवर बसून दिलं.
हां. हं. हं.
मी शक्यतो स्टेजवर बसतच नाही, समोरून Kirtan ऐकतो.
हं. हं.
मी तिथं व्यासपीठावर होतो ना त्या जामद्याला.
हं.
मग काही नाही, ते कीर्तनाला मस्त आले. त्या कीर्तनाच्या अगोदर ते आले ना त्यांच्या गावाकडून, आणि 20-25 मिनिटं आमचे पूर्ण झालं.
हां. हां.
काहीच नाही म्हटलं, तुम्ही घरूनच आले का? हो म्हणे, आम्ही आलो.
हां. हं.
माझ्यासोबत ड्रायव्हर आहे एक, ड्रायव्हर बरोबर अजून एक गडी आहे म्हणे.
हं. हां.
कीर्तनाला स्टेजवर त्या पायऱ्या होत्या ना, एखाद्या तरुण माणसासारखं याच्याकडून उडी मारून चढले ते.
हां.
काहीच नाही होत तसं.
आणि
राम मंदिराचं दर्शनाला गेले, तिथे पायऱ्या तीन चार एकदम मस्त जोरात गेले.
हं.
तिथे 20-25 मिनिटं चांगले बोलले, रुपावली बोलले, अभंग घेतला जनाबाईचा, मस्त बोलत होते.
हं. बरं.
25 मिनिटं गुरुजींची अशी स्तुती केली कृष्णाजी माऊलींची.
हं, हं.
भाषे भारती समाजा सोन बुवा माऊलींच्या आशीर्वादाने एवढा मोठा कार्यक्रम मग गुरुजींची स्तुती केली.
हं. हं. हां.
मग म्हणे तुम्ही मला माझ्या कीर्तनाला एवढी गर्दी आहे, तुम्हाला असं वाटलं मुसलमान महाराज असतील त्याच्यामुळे गर्दी करा.
हां. हं.
मी मुसलमान, मी मुसलमानच नसून मी सुद्धा हिंदूच आहे म्हणे.
हं.
थोडे टाइम 20-25 मिनिटं बोलल्यानंतर बर का त्यांना थोडा बारीक घाम यायला लागला.
हं. हां. बर, बर.
घाम यायला लागला, मग ते पुसायचे असं काम. पण आपल्याला काय वाटलं, थोडं वातावरण होतं पावसाचं, थोडं गरम होत होतं ना, वीज आणि ते कडकडाट चालू होता विजांचा, पावसाचं जबरदस्त वातावरण होतं.
हां. हं, हं. हां. हां. हं.
आणि ते मंडप होता थोडा वॉटरप्रूफ, थोडं गरम व्हायचं मध्ये, पडदे वगैरे लावले होते बाहेरून, ते म्हटलं त्याच्यामुळे होत असेल.
हां. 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 हां.
मग काय नाही, तेवढा टाइम त्यांना तसं गरम झालं. मग त्यांनी पंखा सांगितलं, पंखा आणेपर्यंत मग मी त्यांच्याजवळ बसलो होतो, तर माझा हात धरून ते खाली बसून गेले.
हां. बर.
जास्त काम आला, खाली बसले बसले, पण बसल्यानंतर त्यांनी एक मिनिट सुद्धा लागू दिला नाही, तेवढ्यात माझ्या मांडीवर झोपून घेतलं, काहीच बोलले नाही.
हं. हं. बर.
आणि त्यांचा माणूस जो होता ना त्यांच्या बरोबर, तोही माझ्याजवळ होता, तो लगेच आला.
हं. हां. अच्छा. हां.
त्याने मी घाम पुसला, सगळं केलं, त्यांना घाम यायला लागला तर फेटा काढून घेतला. ते त्यांचं ते पांघरतात ना मोठा उपरणं,
हं. हं, हं.
तेही काढून घेतलं. म्हटलं जास्त ते घाम येत आहे त्याच्यामुळे.
अच्छा. मग तुमचा
आज त्यांचं घाम वगैरे पुसला चांगला माझ्या उपरण्याने.
हां.
इथं काय उपचार, कारण खेड्या गावात काय उपचार होईल म्हटलं.
बरोबर.
लगेच आणली त्यांच्या ड्रायव्हरने, त्यांचा ड्रायव्हर बरोबर होता ना, आणि एक त्या ड्रायव्हर बरोबर माणूस होता, तो माझ्याजवळ बसला होता.
हां. हां. हां.
तर गाडी आणली लगेच त्यांना नंदुरबार म्हणजे पाहिजे ना, त्यांनी जाहीर केलं तर एक्सपायर झालेले आहे.
बर, बर. हां.
30 मिनिटं बोलले, एकदम भारी बोलायचे.
हां. हां. नाही, नाही.
महात्मा म्हणजे महात्मा, खरोखर महात्मा आहेत ते.
हो.
पण मी सुद्धा ते व्यासपीठावर असल्यामुळे ते मस्त खाली आणि कधी बसत आहे स्टेजवर, आणि लोकांनी मला स्टेजवर जाऊन त्यांच्याजवळ बसून दिलं, काय असेल काहीतरी.
हं. हां. हो.
हो, शेवटचा जो गोड झाला आणि समजलं सुद्धा नाही कोणाला.
हो.
आणि त्यांनी असा पाय का हात का काय असं ओढला सुद्धा नाही हो.
हां.
छाती असं छाती चोळली, सगळं केलं, घाम पूर्ण पुसून टाकला.
हां. हं. हां.
एवढं हे बोलायचे नाही.
हं. हां.
आणि उचलायच्या वेळेला जर ते मी इथेच थांबलो, गाडीमध्ये टाकलं, ते गाडी बरोबर 2-3 जण दुसरे गेले, बोलले नाहीत.
हां.
उलट मी थोडीशी साखर टाकायचा प्रयत्न केला, उलट त्यांनी कोणी सांगितलं म्हणे त्यांना शुगर आहे, देऊ नका म्हणे.
बरोबर आहे. हां. हं.
मग ते स्वतःच त्यांनी असं मी कागद धरलेला होता साखरेचा, असं दोन्ही बोटात किती आली त्यांना त्यांनीच हातात घेऊन थोडी तोंडात त्यांनीच टाकून घेतली.
हं. हं.
मी काय 2-3 ठेवून टाकले होते.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, जगा माझी, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले विश्वंभर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, राहिल्या कीर्ती जगा माझी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती.
गेले दिगंबर विभूती.
गेले दिगंबर ईश्वर विभूती.
गेले दिगंबर ईश्वर विभूती.
राहिला त्या कीर्ती जगा माझी.
राहिला त्या कीर्ती जगा माझी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती. गेले दिगंबर ईश्वर विभूती. राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, जगा माझी. राहिल्या त्या कीर्ती जगा माझी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती. ईश्वर विभूती. राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. राहिल्या त्या कीर्ती जगा माझी.
इनो बातों से इनो ध्यानों से मुझको लेना क्या, मैं तो दीवाना राम का दीवाना, मैं तो दीवाना राम का दीवाना.